केमिस्ट हृदय सम्राट माननीय आप्पासाहेब शिंदे यांच्या 75व्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात 24 जानेवारी रोजी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून कोरेगाव तालुका केमिस्ट अँड ड्रग्ज असोसिएशन यांच्या वतीने रोटरी गार्डन, कोरेगाव या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. सदर शिबिराचे उद्घाटन कोरेगाव नगरचे उपनगराध्यक्ष राहुल नाथ बर्गे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. त्यानंतर दिवसभरामध्ये कोरेगाव येथे 106 बॉटल, रहिमतपूर विभागात 110 बॉटल व वाठार स्टेशन विभागात 106 बॉटल रक्तबॅग संकलित करण्यात आल्या. रहिमतपूर विभागाला आमदार मनोजदादा घोरपडे यांनी सदिच्छा भेट दिली. कोरेगाव येथील रक्तदान शिबिराला डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांनी भेट दिली व संयोजकांना शुभेच्छा दिल्या. एका दिवशी संपूर्ण महाराष्ट्रभर 75,000 रक्तबाटल्या संकलित करण्याचा विक्रम महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्ट संघटनेच्या वतीने करण्यात आला. रहिमतपूर येथील रक्तदान शिबिराला पंचक्रोशी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा चित्रलेखा माने कदम यांनी सदिच्छा भेट देऊन शुभेच्छा दिल्या. रहिमतपूर येथील शिबिर यशस्वी करण्यासाठी सर्व धनंजय माने, नवनाथ माने, रवी धामनेरकर, रणजित देशमुख, सूर्यकांत निकम, बाळासाहेब पवार यांनी परिश्रम घेतले. कोरेगाव येथील शिबिरासाठी कोरेगाव तालुका अध्यक्ष जिल्हा सहसचिव विनायक मोरे, तालुका सचिव उमेश घाडगे, संजय झांजुर्णे, ज्येष्ठ मार्गदर्शक विजय ओसवाल, सतीश जाधव, प्रदीप येवले, सागर भुंजे, संतोष मोरे, प्रसन्न साखरे, स्वप्नील साखरे, यशवंत बागल, राहुल सुतार, श्रीकांत बाबर, भूषण पोरे व इतर सभासद यांनी परिश्रम घेतले. तसेच वाठार स्टेशन येथील शिबिर यशस्वी करण्यासाठी महेश गांधी, सुहास जाधव, संतोष केंद्रे, प्रशांत काळके व संदीप भोईटे यांनी कष्ट घेतले. संपूर्ण तालुक्यात एका दिवशी तीन ठिकाणी शिबिर घेऊन 322 अशा विक्रमी संख्येने रक्तबाटल्या संकलित करण्याचा एक आगळा वेगळा उपक्रम राबविण्यात आला व केमिस्ट हृदय सम्राट जगन्नाथ शिंदे उर्फ आप्पासाहेब यांना मानवंदना देण्यात आली.
माननीय आमदार जगन्नाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही सर्व फार्मसी काउन्सिलने आज ऑल ओव्हर इंडिया ब्लड डोनेशनचा कॅम्प आम्ही आयोजित केलेला आहे.
तर आज हा कॅम्प करण्याचं आयोजन म्हणजे आमचे जे अध्यक्ष आहेत आप्पासाहेब शिंदे, त्यांनी आपल्या देशासाठी आणि त्याचप्रमाणे कल्याण मतदारसंघामध्ये भरीव काम केलेलं आहे आणि आमच्या असोसिएशनसाठी सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान आहे. तर आमचं दरवर्षी साहेब सांगायचं झालं तर ब्लड डोनेशनचा कॅम्प आम्ही आज पहिल्यांदाच घेतोय, पण एरवी आम्ही जो वृद्धाश्रम आहे तिथं 10 पोती गव्हाची, 5 पोती ज्वारी आणि 100 चादर आणि मेडिसिन असा त्यांना आम्ही दरवर्षी तिथं उपक्रम असतो आणि 500 झाडं असा दरवर्षी आमचा प्रोग्राम असतो. पण आज आमचे जे आमदार आणि अध्यक्ष आहेत त्यांचा आज 75 वाढदिवस आहे, म्हणून आज वेगळं काहीतरी कार्यक्रम आज ब्लड डोनेशनचा कॅम्प केलेला आहे सर. तर तसंच आज उत्तर कोरेगावमध्ये आज आम्ही ब्लड डोनेशनचा कॅम्प घेत आहे. तर
त्याचं कमतरता आम्हाला जाणवली. वेळोवेळी अक्षय ब्लड बँक किंवा माऊलीमधून आम्हाला फोन येत होता पदाधिकाऱ्यांनी की तुम्ही कॅम्प घ्या आणि आम्हाला ब्लडचं संकलन करून द्या. मग अनिल भाऊनीच निर्णय घेतला की दुसरा कुठलाही उपक्रम न राबवता फक्त आणि फक्त रक्तदान शिबिरच राबवा. त्यामुळे आपण सगळ्यांनी निर्णय घेतला आणि आपलं राज्यभरावर, महाराष्ट्र राज्यभर म्हणजे पूर्ण तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, ग्रामीण स्तरावर सगळे आपण रक्तदान शिबिर आयोजित करतोय. आज आपण रहिमतपूरमध्ये कोरेगाव तालुक्याच्या माध्यमातून सातारा जिल्हा संघटनेच्या अध्यक्षतेखाली आपण या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करत आहोत. या रक्तदानातून समाजाप्रती आपली भावना प्रकट करतोय. आपण समाजात आम्ही पदाधिकारी म्हणून गेले 10 दिवस फिरून सगळ्यांना सांगतो केमिस्टला आणि समाजाला किंवा रक्तदान करूया आणि समाजासाठी आपण एक हिताचा कार्यक्रम करूया. त्यासाठी आपण सकाळी 9 वाजता औपचारिक करून आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे शिबिर. आज आपल्या कराड उत्तरचे आमदार माननीय मनोजदादा घोरपडे या शिबिरासाठी भेट द्यायला आणि आपल्याला शुभेच्छा द्यायला आणि त्याचबरोबर आपणाही शुभेच्छा द्यायला या ठिकाणी उपलब्ध झाले. त्यांचं मी प्रथमतः कोरेगाव तालुका केमिस्ट संघटनेच्या वतीनं, आपला रहिमतपूर विभाग या केमिस्ट संघटनेच्या वतीनं, मी केमिस्ट बांधवांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आणि दादा इथं आले, त्यांनी आप्पांना तर शुभेच्छा देतीलच, आपल्या या समाज उपयोगी उपक्रमास शुभेच्छा देत आहेत, त्याबद्दल दादांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि दादांना 2 मिनिटं मनोगत व्यक्त करावं आणि आप्पांना शुभेच्छा आपल्या पोहोचावं असं विनंती करेन.
आज या ठिकाणी अखिल भारतीय केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष आप्पांना प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रक्तदान हे जीवनदान अशा पद्धतीनंच मानलं जातं. हा अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी आपण संपूर्ण महाराष्ट्रभर राबवला आणि 75,000 रक्तदान संकलन या ठिकाणी करायचा जो संकल्प या ठिकाणी आपण केला आहे, माझ्या माहितीप्रमाणे त्यापेक्षाही जास्त या ठिकाणी हा आकडा होईल आणि त्या माध्यमातून ज्यांना गरजू जे रुग्ण आहेत त्यांची एक अतिशय चांगल्या पद्धतीनं सेवा या ठिकाणी होईल.
1250.
कारण आता प्रत्येक ब्लड बँकेचं जर आपण बघितलं तर रक्ताचं शॉर्टेज हे दिवसेंदिवस त्या ठिकाणी होतंय.
का तर या ठिकाणी वापरकर्त्यांचं बी संख्या फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाढलेली आपल्याला पाहायला मिळते आणि या माध्यमातून एक समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या भूमिकेतून आमचे सर्व केमिस्ट बांधव या उपक्रमामध्ये सहभागी होऊन नगरीमध्ये हा कॅम्प आपण केला, त्याबद्दल तुम्हालाही या ठिकाणी हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आजपर्यंत संपूर्ण सामाजिक कामामध्ये किंवा आज अगदी मान्य करायला हरकत नाही की या ठिकाणी जे काही सत्तेत बदल झाला किंवा आज मी तुमच्या आमदार म्हणून आज उभा आहे, त्यामध्ये आपला सुद्धा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. का तर आपण एक समाजाला दिशा देणारी मंडळी आहात. आपला प्रत्येक घराघरामध्ये संपर्क असतो, त्या माध्यमातून माझी भूमिका तुम्ही समाजापुढे मांडली आणि एक चांगल्या पद्धतीनं या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये बदल घडवून आणला, त्यामुळं तुमचा सुद्धा माझ्यावर तेवढाच अधिकार पण आहे, हक्क पण आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा हक्कानं आपण कुठेही काय असेल, आपल्या संघटनेच्या बाबतीत असेल, बाकी कोणतेही असेल, एनी टाइम सांगा. कारण मी जवळपास 2014च्या अगोदरपासून प्रवीण पाटील अध्यक्ष होते, माझं लेटरेट त्यांच्याकडेच असायचं. त्यावेळेला कमळ चिन्ह असलेली माणसंच नव्हती, त्यामुळं मी त्यांना सारखे लागायचं लेटरेट एक ठेवलं होते, तुम्ही घ्या वापरा तुम्हाला काय लागेल. त्यामुळं एक वेगळं ऋणानुबंध आहे आणि ते इथून पुढच्या काळामध्ये आणखी दृढ व्हावेत. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी वाढदिवसाच्या खूप खूप अशी शुभेच्छा देतो आणि आपल्या माध्यमातून असेच उपक्रम इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा कायम चालू राहावे अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आप्पांच्या वाढदिवसानिमित्त एक वेगळा उपक्रम, थोडासा इतरांच्या पेक्षाही वेगळा, कारण सहसा काय होतं, बुके देणं, फुलं देणं, शुभेच्छा परत संदेश देणं हे सगळीकडे होत असतं. पण हा उपक्रम जर आज एवढ्या सगळ्या स्तरावर, मोठ्या स्तरावर होतोय तर खरंच म्हणजे कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि आपले असोसिएशनचे आपले अध्यक्ष चांगली व्यक्ती मिळालेली आहे, चांगली व्यक्ती मिळालेली आणि तुम्ही सगळे मिळून त्यांना साथही देताय. आणि शेवटी काय असतंय, कोण एक काहीही करू शकत नाही, हा माझा आयुष्यभराचा अनुभव आहे. जर साथ असेल सगळ्यांची तर होऊ शकते. त्यामुळे आपण सगळेजण एकत्र मिळून एक चांगल्या ध्येयाप्रती निघालेले आहात. आणि खरंच आहे, रक्तदान एवढं मोठं दान आहे, म्हणजे त्यासारखं दान नाही. आज आपण देखील आमच्या संस्थेमार्फत असेल किंवा पक्षामार्फत असेल हे राबवत असतात अनेक लोक. कारण आजकाल बघितलं ना, ऍक्सिडेंट्स खरंच इतके वाढलेले आहेत, जेवढे हायवे छान झालेले आहेत तेवढे ऍक्सिडेंट्स प्रचंड वाढलेले आहेत. त्यामुळे रक्ताची गरज बघाल तर इव्हन फ्रेश ब्लडची पण खूप आता गरज लागते. म्हणजे तशाही काही संस्था आहेत की जरी कळलं तरी लगेच फ्रेश ब्लड अगदी 1-1.5 तासामध्ये आपल्याला त्या पेशंटला अवेलेबल करून देतात. हे खूप चांगलं काम आहे आणि या कामामध्ये तुम्ही सगळेजण केमिस्ट असोसिएशनचे लोक सगळे सहभागी आहात. त्यात तुम्ही तुमच्या सगळ्यांचं आज त्या आप्पासाहेबांच्या प्रती असलेलं प्रेम पण लक्षात येतं, कारण एवढं हिरिरीने त्याशिवाय कोणी करत नाही. आणि त्यामुळे तुमचंही सगळ्यांचं कौतुक आणि आप्पासाहेबांना देखील खूप चांगलं सुयश आणि दीर्घायुष्य
कॅम्प
धन्यवाद.
दिसताय.
आणि तो जो कार्यक्रम आपण आज कोरेगावमध्ये इथे केलेला आहे, रहिमतपूर, कोरेगाव आणि वाठार स्टेशन असा पूर्ण कोरेगाव तालुक्याचा संयुक्त कार्यक्रम आणि आपल्याला भरभरून इथे प्रतिसाद मिळालेला आहे. खूप मोठा आणि अत्यंत चांगला संकल्प आहे आणि संकल्प आजचा आपला सिद्धीस जावो अशी मी सद्गुरूचरणी प्रार्थना व्यक्त करते. आपले अप्पासाहेब जगन्नाथजी शिंदे अप्पासाहेब की जे केमिस्ट हृदय सम्राट आहेत, की जे गेले 18 वर्ष आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही असोसिएशन अत्यंत ताकदीनं चालवत आहात. तर त्यांच्या जन्मदिनानिमित्त आपण हा संकल्प केला आहे. खूप स्तुत्य गोष्ट आहे आणि मला वाटते सगळ्यांनीच वाढदिवस या पद्धतीनं साजरे करावेत, कारण आमदार महेशदादांचा वाढदिवस पण आपण या पद्धतीनंच साजरा करतो. आपण फ्लेक्स आणि बॅनर न लावता कार्यकर्त्यांना नेहमीच आवाहन करतो की आपण ब्लड डोनेशन कॅम्प घ्या. आपले अगदी मुंबईचे मतदार देखील तिथे ब्लड डोनेशन कॅम्प घेतात. कोरेगावमध्ये होतो, खटावमध्ये देखील होतो, बऱ्याच ठिकाणी होतो. कारण आपण बघतोय की जेवढ्या भौतिक सुविधा वाढत आहेत, रोड जेवढे चांगले होत आहेत आणि वाहनांची गती जशी वाढते तसं ॲक्सिडेंटचं प्रमाण हे प्रचंड प्रमाणात वाढत आहे. आणि मला वाटते भारतामध्येच फक्त टू व्हीलर ह्या इतक्या मोठ्या संख्येने वापरल्या जातात, जगात कुठेही इतक्या टू व्हीलर वापरल्या जात नाही, फोर व्हीलरच वापरल्या जातात. पण आपल्या भारताची जी काही आर्थिक सामाजिक परिस्थिती आहे त्याला पर्याय नाही आणि हे जे टू व्हीलरचं अतिप्रमाणात वापर आहे, तर आपण बघतो की चालकाची कधीकधी बऱ्याच वेळा त्याची काही चूक नसते आणि त्याला ॲक्सिडेंटला सामोरं जावं लागतं किंवा दुर्दैवानं कधीकधी मृत्यू होतो. आणि अशा वेळी वेळेत तो रुग्ण हॉस्पिटलला पोहोचणे आणि त्याला वेळेत ब्लड मिळणं ही अत्यंत खूप मोठी गरज आहे. आणि आपण खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे 75,000 बॉटल्स हा खूप मोठा संकल्प आहे, पण आपण जिथं जिथं बघतोय, जेव्हा ब्लड बँकेला आपण अप्रोच करतो तेव्हा ते सांगतात की एवढं सगळं असूनही हे कमीच पडते, म्हणजे तुटवडा एवढा आपण सप्लाय करतोय पण तो तुटवडाच पडतोय. तर हा ही काळाची गरज आहे. जे आपण आज उपक्रम केलेला आहे की 75,000 बॉटल्स आपण एका दिवसात संकल्पाने गोळा करत आहात आणि लोकांना आव्हान केलेलं आहे आपण ब्लड डोनेशनचं, तर खूप मोठे ईश्वरीय कार्य आहे आणि यास आपल्याला यश मिळो अशी मी सद्गुरूचरणी प्रार्थना व्यक्त करते. आमदार महेशदादाच इथं येणार होते, पण अचानक मुख्यमंत्री साहेबांनी बैठक घेतल्यामुळे ते येऊ शकले नाही, तर त्यांचे प्रतिनिधी म्हणून मी इथं आली आहे. त्याबद्दल मी ते येऊ शकले नाही त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते. पण आमदार साहेबांवर जे आपलं प्रेम आहे पूर्ण असोसिएशनचं आणि आपल्या सगळ्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे, कारण ते स्वतः बी फार्म आहेत, बी फार्मचे विद्यार्थी आहेत आणि त्यांना आवडही आहे फार्मसीबद्दल आणि एकूणच लोकांच्या आरोग्याबद्दल त्यांना काळजी आहे आणि ते स्वतःही तेवढे वैयक्तिक तब्येतीबद्दल, आरोग्याबद्दल जागरूक असतात. सेंद्रिय सगळ्यांनी खावं, लाकडी घाण्याचं तेल वापरावं ह्याबद्दलही ते खूप आग्रही आहे की पूर्ण आपल्या मतदारसंघाची आरोग्य, हेल्थ ही चांगली असावी यासाठी जे काही लागतील ते प्रयत्न हे आमदार साहेबांकडून होत असतात. तशी काही आपल्याकडूनही आमच्याकडून अजून काही होत नसतील कामं तर जरूर आम्हाला सूचना करावी, कारण आपण आरोग्य आणि औषध विभागामध्ये काम करणारे आहात आणि असं हे क्षेत्र आहे की ते क्षणाक्षणाला अपडेट होते. की जसे मी 5 वर्षापूर्वी मला काही माहिती आहे तर आज त्याचं फार एक वेगळं चित्र समोर असतं आणि आजची गरज वेगळी असते. तर त्या पद्धतीनं आमच्यापर्यंत आपल्या सूचना याव्यात आणि जरूर आपण त्या विचारांवर काम करू असं मी आमदार साहेबांतर्फे आपल्या सगळ्यांना सांगते. आणि इथे कार्यक्रमासाठी अत्यंत आपुलकीनं बोलवलं नाही, आमदार साहेबांच्या ऐवजी मला पण साधून घेतलं त्याबद्दल एकदा धन्यवाद.